आता येतोय आवाज? आता येतोय आवाज? ओके. बघा, काल आपण पेपर घेतलेला आहे, आज आपण त्या पेपरचं सोल्युशन घेणार आहोत. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडासा लेट झाला आज आपल्याला. चला, आता मी या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखवतो, त्यानुसार तुम्ही सोडवलेलं जे काही तुमची उत्तरपत्रिका आहे ती समोर घ्यायची आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले उत्तर आपले बरोबर आलेले आहेत ते बघायचं आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क तुम्हाला द्यायचे. ठीक आहे, मी तर नंतर तपासणारच आहे, पण तुम्ही सुद्धा आता तुमचा पेपर तुमच्यासमोर आहे तो तपासून घ्यायचा. ठीक आहे, चला बघा, पहिला क्वेश्चन आपला असा होता, find the find and write the square of each of the following two digit numbers. आपल्याला स्क्वेअर काढायचे होते टू डिजिट नंबरचे, बरोबर आहे. त्यातला फर्स्ट क्वेश्चन होता, बघा question number first, question number first यामध्ये फर्स्ट होता forty five. Okay, first question होता फोर्टी फाय चा स्क्वेअर. हा फोर्टी फाय चा स्क्वेअर तुमचा किती आला बघा, फोर फाय जा ट्वेंटी आणि फाय चा स्क्वेअर ट्वेंटी फाय. फर्स्टचा आन्सर आला असेल two zero two five. Okay, ज्याचा बरोबर आलेला आहे त्यांनी अशी टिक मार्क करा आणि दोन मार्क द्या. ठीक आहे, सेकंड बघा, सेकंड आहे सेव्हन्टी एट चा स्क्वेअर. आता सेव्हन्टी एट चा स्क्वेअर काय आलेला आहे बघा, एट चा स्क्वेअर सिक्स्टी फोर, कॅरी आला सिक्स, सेव्हन एट चा fifty six, fifty sixty double one hundred twelve, one hundred twelve plus carry आलेला सिक्स, वन हंड्रेड एटीन carry आला इलेव्हन, परत सेव्हन चा square forty nine, forty nine plus eleven sixty. सेकंडचा answer आला असेल सिक्स झिरो एट फोर.
थर्ड क्वेश्चन जो आहे तो आहे नाईन्टी फोरचा स्क्वेअर. बघा, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन, कॅरी आला one, nine four thirty six, thirty six double seventy two, seventy two plus one seventy three, carry आला सेवन, परत नाईनचा square eighty one, eighty one plus seven eighty eight. Third आला eight hundred sorry eight thousand eight hundred thirty six. Fourth question आहे, त्याचा आन्सर काय आहे बघा, सिक्स्टी फोरचा स्क्वेअर, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन, कॅरी आला वन, सिक्स फोर चा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर ची double forty eight, forty eight plus carry आला वन, फोर्टी नाईन, कॅरी आला फोर, सिक्सचा square thirty six, thirty six plus four forty. Fifth question thirty एटचा square, एटचा square forty sixty four, carry आला सिक्स, एट थ्री चा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर ची double forty eight, forty eight plus carry आलेला six, forty eight plus six किती झाले? Forty eight plus six fifty four, carry आला फाय, थ्रीचा square nine, nine plus four five fourteen. बघा, यापैकी जे बरोबर आले त्याला राईट करा, जे चुकले त्याला रॉंग करा. जे राईट आलं त्याला दोन मार्क द्यायचे प्रत्येक राईटला, ठीक आहे. जे रॉंग आलंय त्याला झिरो मार्क्स. क्वेश्चन वन समजला का सगळ्यांना? रिप्लाय द्या लवकर. चला, क्वेश्चन वन समजला आहे का सगळ्यांचा? क्वेश्चन वन समजला का सगळ्यांना? येस, यशदाला समजला, देवांशला समजला, ऋतिकला समजला, संदीपला समजला, शबनमला समजला. Okay, very good. चला, second question number two. Question number two काय होता आपला? Multiply the following numbers. Following नंबर्सला multiply करायचे होतं, बरोबर आहे. त्यातला फर्स्ट नंबर आहे बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे four seven five into nine nine nine. बघा, दोन्ही डिजिट मध्ये नंबर म्हणजे दोन्ही नंबर्स मध्ये डिजिट कसे आहेत? इक्वल आहेत. मग इक्वल डिजिट असताना आपण काय करतो बघा, फोर सेव्हन्टी फाय मधून वन मायनस केला फोर सेव्हन फोर, आणि नाईन मधून फोर गेले फाय, नाईन मधून सेव्हन गेले टू, नाईन मधून फोर गेले फाय. फर्स्ट आन्सर एवढं आलं. चेक करा, फर्स्ट आन्सर एवढं आलंय का? Second, seven four five eight multiply by nine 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 nine. इथं पण तेच सेम डिजिट आहे, बरोबर आहे. सेम डिजिट असल्यामुळे काय करणार? सेवन फोर फाय सेवन, परत नाईन मधून सेवन गेले टू, नाईन मधून फाय फोर गेले फाय, नाईन मधून फाय गेले फोर, नाईन मधून सेवन गेले two. Third question, seven five eight multiply by nine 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 nine. आता या क्वेश्चन मध्ये नाईनच्या सिरीज मध्ये जास्त आहे ना एक्स्ट्रा नंबर, म्हणून काय करणार? Nine seven nine fifty eight मधून वन मायनस केला नाईन फिफ्टी सेवन, एक एक्स्ट्रा नाईन आहे म्हणून एक्स्ट्रा नाईन लिहिला, नाईन मधून सेवन गेले टू, नाईन मधून फाय गेले फोर, नाईन मधून सेवन गेले टू.
Fourth question, fourth question आहे seven four five nine multiply by ninety nine hundred ninety nine. मग आता यामध्ये काय आहे, नाईनच्या सिरीज मध्ये कमी, इथल्या सिरीज मध्ये एक्स्ट्रा डिजिट आहे. मग काय करणार आपण, seven four five nine triple zero sorry triple हा triple zero minus seven four five nine. आता लास्ट डिजिट मधून वन मायनस हे करणार आपण, टेन घेणार, यामधून वन मायनस करून एट लिहिणार आणि मध्ये काय लिहिणार नाईन नाईन. टेन मधून नाईन गेला वन, नाईन मधून फाय गेले फोर, नाईन मधून फोर गेले फाय, नाईन एट मधून सेवन गेला वन, फाय फोर सेवन. आलं का? Fifth question, nine eight seven four multiply by ninety nine, nine eight seven four double zero nine eight seven four. करा सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन केली तर काय होईल, इथं टेन घेणार, इथं थ्री घेणार, इथं नाईन घेणार. टेन मधून फोर गेले सिक्स, नाईन मधून सेवन गेले टू. आता थ्री मधून एट जात नाही म्हणून याच्याकडनं कॅरी घेणार. थर्टीन मधून एट गेले फाय, आता परत सिक्स मधून नाईन जात नाही, याच्याकडनं कॅरी घेणार. सिक्स्टीन मधून नाईन गेले सेवन, हा सेवन ऍज it is आणि नाईन ऍज it is. चला सेकंड क्वेश्चन कुणा कोणाचा बरोबर आला बघा बरं, सांगा बरं, समजलं का सेकंड क्वेश्चन? सेकंड क्वेश्चन सगळ्यांना समजलाय का? सेकंड क्वेश्चन सगळ्यांना समजला का? Reply me fast. Yes, देव्यांशला समजला, अजून आदर्शला समजला, व्हेरी गुड. अनुष्काला समजला, यशदाला समजला, छान. ऋतिकला समजला, व्हेरी गुड. आलेत का बरोबर सगळ्यांचे? Third question, question number three, question number three. आता क्वेश्चन नंबर थ्री ला आपण काय करू, एवढ्याच जागेत संपू, सोपा क्वेश्चन येतो. ठीक आहे, इलेव्हन ने मल्टिप्लाय करायचे. फर्स्ट क्वेश्चन आहे four seven four multiply by eleven. आता four seven four multiply by eleven याला कसं सॉल्व्ह करणार? फोर ला four, four plus seven eleven, carry आला one, four plus seven eleven, eleven plus one twelve, carry आला वन आणि four plus one five. Second seventy eight into eleven, eight ला eight, eight seven fifteen, carry आला one, seven plus one eight. Third seven five eight multiply by eleven, eight ला eight, eight plus five thirteen, carry आला one, seven plus five twelve, twelve plus one thirteen, carry आला वन आणि seven plus one eight. Fourth one eighty seven multiply by eleven, seven ला seven, eight seven fifteen, carry आला one, eight plus one nine.
Sixty six multiply by eleven. काय करणार? Sixty six multiply by eleven. बघा, सिक्स ला six, six plus six twelve, carry आला one, six plus one seven. Third question समजला सगळ्यांना? थर्ड क्वेश्चन समजला का? पटकन रिप्लाय द्यायचा आहे. Reply me fast. Yes, very good. सगळ्यांना समजला आहे? चलो ठीक आहे. बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ मधला, स्क्वेअर फाइंड करायचा आपल्याला डेसिमल नंबरचा. कुठला? डेसिमल नंबरचा स्क्वेअर फाइंड करायचा. मग डेसिमल नंबरचा स्क्वेअर फाइंड करताना फर्स्ट क्वेश्चन दिलाय सेव्हन पॉईंट एट चा स्क्वेअर. आता सेव्हन पॉईंट एट चा स्क्वेअर करताना पहिल्यांदा सेव्हन्टी एट चा स्क्वेअर करणार. मग सेव्हन्टी एट चा स्क्वेअर काय येईल? एट चा स्क्वेअर सिक्स्टी फोर, कॅरी आला सिक्स, सेव्हन एट चा fifty six, fifty six double one hundred twelve, one hundred twelve plus six one hundred eighteen, carry आला इलेव्हन, सेव्हन चा square forty nine, forty nine plus one eleven sixty. आता पॉईंटच्या नंतर इथे एक डिजिट आहे का नाही? मग इथं काय करणार आपण? आन्सर मध्ये टू डिजिट स्किप करणार आणि आन्सर लिहिणार. ठीक आहे. Second question zero point ninety six चा स्क्वेअर. आता नाईन्टी सिक्स चा स्क्वेअर करा. सिक्स चा स्क्वेअर थर्टी सिक्स, कॅरी आला थ्री, नाईन सिक्स चा फिफ्टी फोर, फिफ्टी फोर ची double one hundred eight, one hundred eight plus three one hundred eleven, carry आला इलेव्हन, नाईनचा square eighty one, eighty one plus eleven ninety two. आता इथं टू डिजिट आहे, टू डिजिटच्या डबल म्हणजेच किती? फोर डिजिट स्किप करणार आणि डेसिमल देऊन टाकणार. म्हणजे सेकंडचा आन्सर आला zero point nine two one six. Third क्वेश्चनचा answer बघा, फोर पॉईंट नाईन स्क्वेअर. आता फोर पॉईंट नाईन स्क्वेअर म्हणजे फोर्टी नाईनचा स्क्वेअर. मग फोर्टी नाईनचा स्क्वेअर काय असेल? नाईनचा स्क्वेअर एटी वन, कॅरी आला एट, नाईन फोर चा thirty six, thirty six double seventy two, seventy two plus seventy two plus carry आलेला eight, seventy two plus eight forty, forty sorry eighty, एटीला zero, carry आला एट, फोरचा square thirty six, thirty six plus eight forty four. Okay, नाईनचा square eighty one, eighty one ला वन, कॅरी आला एट, नाईन फोर thirty six, thirty six seventy two, seventy two plus eight, eighty, carry आला एट, फोरचा स्क्वेअर सॉरी एक मिनिट, सॉरी फोरचा square sixteen, sixteen plus eight twenty four, twenty four. आता इथं वन डिजिट आहे, वन डिजिट आहे म्हणून काय करणार आपण? टू डिजिट स्किप करणार.
Zero point zero eight three square. आता थ्रीचा स्क्वेअर नाईन, एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर ची डबल फोर्टी एट, कॅरी आला फोर, एटचा square sixty four, sixty four plus four sixty eight. आता काय करणार? थ्री डिजिट आहे, थ्री डिजिटचा double six digit, one two three four five six, पुन्हा डेसिमल आणि पुन्हा एक अलीकडे zero. Fifth one question, four point सेव्हनचा square, four point सेव्हनचा square. आता फोर पॉईंट सेव्हनचा स्क्वेअर काय होणार आहे बघा. हा, सेव्हनचा स्क्वेअर फोर्टी नाईन, कॅरी आला फोर, फोर सेव्हनचा ट्वेंटी एट, ट्वेंटी एट ची double fifty six, fifty six plus four sixty, carry आला सिक्स, फोरचा square sixteen, sixteen plus six twenty two. डेसिमलच्या नंतर एक डिजिट आहे, इथे आन्सर मध्ये दोन डिजिट असणार. क्वेश्चन थ्री सम फोर्थ समजला? क्वेश्चन फोर समजला का सगळ्यांना? क्वेश्चन फोर समजला का? व्हेरी गुड. देवांशला समजला, ऋतिकला समजला, बाकीच्यांना? अनुष्काला समजला, शबनमला समजला? Very good. चला लवकर लवकर. यशोदाला समजला, छान. ओके, काही अडचण? चला नेक्स्ट, पाचवा आणि लास्ट क्वेश्चन. आता आदर्शला पण समजला. क्वेश्चन फाय, फर्स्ट क्वेश्चन आहे seventy four multiply by sixty nine. हा, नाईन फोर जा थर्टी सिक्स, कॅरी आला थ्री. ओके, सेवन नाईन जा sixty three plus six four जा twenty four, four plus three seven, six plus two eighty eight, eighty seven plus three ninety, carry आला नाईन. परत सेवन सिक्स जा forty two, forty two plus nine fifty one. फर्स्टचा answer आलं five one zero six. Second, fifty eight multiply by seventy four. हा, काय करणार? फोर एट फोर जा थर्टी टू, कॅरी आला थ्री, फाय फोर जा ट्वेंटी प्लस सेवन एट जा fifty six, that is six seventy six, seventy six plus three seventy nine, carry आला सेवन, सेवन फाय जा thirty five, thirty five plus seven forty two. Third question, seventy five multiply by eighty two, two five जा टेन, कॅरी आला वन, सेवन टू जा ट्वेल्व, एट फाय जा forty, forty plus twelve fifty two, fifty sorry fourteen plus forty, forty plus fourteen that is fifty four, fifty four plus one fifty five, carry आला फाय, सेवन एट जा fifty six, fifty six plus five sixty one.
Fourth one, fifty nine multiply by sixty nine. Fifty nine multiply by sixty nine. Fifty nine multiply by sixty nine काय येईल आता बघा. नाईन नाईन जा एटी वन, कॅरी आला एट, फाय नाईन जा फोर्टी फाय, सिक्स नाईन जा फिफ्टी फोर, आन्सर आलं ninety nine. Ninety nine plus eight one hundred seven, carry आला टेन, फाय सिक्स जा thirty, thirty plus ten forty. आणि last one, ninety eight multiply by seventy seven. Ninety eight multiply by seventy seven. Eight seven जा फिफ्टी सिक्स, कॅरी आला फाय, सॉरी परत सेवन एट जा फिफ्टी सिक्स, नाईन सेवन जा sixty three, six plus three nine, six plus five eleven, one hundred nineteen, one hundred nineteen plus five one hundred twenty four, carry आला ट्वेल्व, नाईन सेवन जा sixty three, sixty three plus twelve that is seventy five. So answer is seven five four six. Okay, चला आता चेक करा बरं सगळ्यांचे आन्सर. सगळ्यांनी काल सोडवलेला पेपर समोर ठेवायचा आहे, या आन्सर की नुसार सगळ्यांनी व्यवस्थित चेक करायचा. आलं लक्षात? आणि मग आता मी तुम्हाला याचा एक पाच मिनिटानंतर सगळ्यांनी मला तुमचे मार्क्स किती आले ते पाठवायचे. ठीक आहे, चला घ्या लिहून. आणि जे जे गणित चुकले असतील ते ते गणित आता परत लिहून घ्या कसे आलेत ते. ठीक आहे, चला एक पाच मिनिटाचा ब्रेक देतो, त्यामध्ये सगळं चेक करून घ्या तुमचं.
ओके, चला आता बघूयात कोणाकोणाचे किती किती मार्क्स आलेले आहेत. ठीक आहे, तर मी बेसिकला चारला जॉईन झाले होते, पण बेसिक चारच्या अगोदर शिकवलेले मी बघितलेले नाही, म्हणून मी क्वेश्चन टू सोडवला नाही. ओके शबनम, काही अडचण नाही. हा, बाकी कोणाचे किती किती आले तर सांगा बरं एकदा. आ, बघूयात आता रॉंग किती आले ते नाही, आता डायरेक्ट मार्क सांगायचे. हा, यशदा, ऋतिक, मार्क सांगा आता किती आले तर डायरेक्ट. बघा, देवांशला फोर्टी मार्क्स आलेले आहेत. ऋतिक ऑड नंबर येणार नाही, कारण की टू मार्क्सचा एक क्वेश्चन आहे आपला, त्यामुळे आपले मार्क्स हे डायरेक्ट काय येणार तुम्हाला, इव्हन येणार, ऑड येणार नाहीत. ठीक आहे, फोर्टी सेव्हन चुकतंय काहीतरी, नीट चेक कर. शबनमला फोर्टी मार्क्स आलेले आहेत, देवांशला सुद्धा फोर्टी मार्क्स आलेले आहेत, अनुष्काला सुद्धा फोर्टी मार्क्स आलेले आहेत. आदर्श थ्री रॉंग आहेत म्हणजे फोर्टी फोर मार्क्स आलेले आहेत. बाकीच्यांना बाकीच्यांना किती आलेत अजून? आदर्शचे थ्री रॉंग आले. ओके, संदीप, संदीपचे किती आले? Very good. यशदाचे फोर्टी सिक्स आले, छान. म्हणजे सध्याच्या कंडिशननुसार यशदा टॉपला असेल. Very good, congratulation Yashada. कुठल्या वर्गात आहेस यशदा? कोण कुठल्या वर्गात आहेस तू? सगळ्यांनी आपापले वर्ग लिहून पाठवा बरं, त्यावर कितवीला आहेत ते. थर्ड क्वेश्चन मध्ये एक पण रॉंग नाही सर माझे. Very good, congratulation. Third question very good. Ritik Bange one wrong, okay, means forty eight. Adarsh फिफ्थला आहे. बाकीचे? शबनम नाईन्थला आहे, ऋतिक सिक्स्थला आहे.
ओके यशदा, अजून कोण राहिलं? देवांश, तुमचा वर्ग किती आहे? टॉपला कोण आहे आता सध्या? ऋतिकच आहे मग फोर्टी एट म्हणल्यानंतर. पण नक्की फोर्टी एट आहेत का? कारण मी माझ्याकडे पाठवलेले पेपर पण आता चेक करणार आहे, खोटं बोलायचं नाही. हा, टेस्ट फिफ्टी मार्क्सची होती, फाईव्ह क्वेश्चन होते, प्रत्येक क्वेश्चन मध्ये फाईव्ह सब क्वेश्चन होते आणि प्रत्येक क्वेश्चनला टू टू मार्क्स होते आपले. ओके, संदीपचे टू रॉंग आले, ठीक आहे, काही हरकत नाही. टू रॉंग आले याचा अर्थ फोर्टी सिक्स. ओके, तर यानुसार फर्स्ट नंबर आलेला आहे ऋतिक भांगे, सेकंड नंबर आलेला आहे यशदा कला काळेल आणि संदीप कुंभार. ओके, थर्ड नंबर कोणाचा आलेला आहे? थर्ड नंबर मला वाटतं फोर्टी वाले सगळेच थर्ड येतील. ठीक आहे, फोर्टी वाले सगळेच थर्ड येतील. ठीक आहे, चला माझ्याकडे आलेले पेपर आहेत, मी पण ते पण तपासणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर कालचा झालेला पेपर जो होता तो सगळ्यांना समजला का? कालच्या पेपरमध्ये कुणाला काही अडचण आहे? म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे लेक्चर घेतले ते सगळे लेक्चर तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलेले आहेत. समजलेत का सगळ्यांना? Reply me fast. शबनमला समजलं? अजून बाकीच्यांना? देवांशला समजलं? अनुष्काला समजलं? बाकीच्यांना समजलं का? ओके, संदीप थर्डला आहे, ठीक आहे. चला, आज आपल्याला हा पेपर महत्वाचा होता, तो पेपर आपण सोडवून घेतलाय. कुणाला काही यामध्ये अडचण नसेल असं मला वाटतंय. ठीक आहे, उद्या आपण पुढची कन्सेप्ट शिकणार आहोत. उद्याच्या लेक्चरमध्ये पुढील नेक्स्ट कन्सेप्ट तुम्हाला शिकवली जाणार आहे. पंधरा तारखेपर्यंत आपले लेक्चर फ्री मध्ये असणार आहेत, काही प्रॉब्लेम नाही. पंधरा तारखेनंतर मात्र फ्री लेक्चर्स बंद होतील आणि तिथून पुढे पेड बॅचेस चालू होतील. ठीक आहे, पंधरा तारखेपर्यंत फ्री लेक्चर आहेत, तोपर्यंत तुम्ही पाहू शकता. सोळा तारखेचं लेक्चर तुम्हाला पाहता येणार नाही. ज्यांनी ऍडमिशन केलंय फक्त त्यांना सोळा तारखेचे लेक्चर पाहता येतील, ज्यांचं ऍडमिशन नाहीये त्यांना सोळा तारखेचे लेक्चर पाहता येणार नाहीये. ओके, तर थांबायचं का या ठिकाणी आपण? Good night to all of you. थांबूया त्या ठिकाणी आपण.
पंधरा तारखेपर्यंत फ्री लेक्चर आहे. सोळाला मात्र ज्यांची ऍडमिशन झालेले आहेत त्यांचंच फक्त लेक्चर होईल, ज्यांचे ऍडमिशन नाही त्यांचं लेक्चर होणार नाही.